भुसावळ येथे भुलाबाई महोत्सव उत्साहात संपन्न. भुसावळ येथील संतोषी माता हॉलमध्ये आमदार संजय सावकारे यांच्या पत्नी रजनी सावकारे यांच्या प्रतिष्ठा महिला प्रतिष्ठान व केशव स्मृती प्रतिष्ठानतर्फे भुलाबाई महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. ग्रामीण भागातील व शहरातील शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थिनी दारा नेम दांडिया टिपऱ्या खेळत कार्यक्रम मोठ्या उत्साहात हा महोत्सव पार पाडला. नव्या पिढीला आपल्या संस्कृतीची ओळख व्हावी यासाठी हा उपक्रम राबविला जातो. कार्यक्रमासाठी तालुक्यातील शिक्षक, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक व हायस्कूलचे शिक्षक व आमदार संजय सावकारे, रजनी सावकारे सह मान्यवर उपस्थित होते. विजेत्यांना या प्रसंगी बक्षिसे देऊन गौरविण्यात आले होते. Divya Maharashtra News करिता किशोर सावळे सह मनोहर लोणे, भुसावळ.
निळ्या रंगीला कमळाचं फूल माझ्या फुलाबाईला. साबाई तू साबाई तू, भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. पार्वती बोले शंकराला, चला हो माझ्या माहेरा. गेल्याबरोबर पाठ बसायला, पाठ देवायला, विनंती करू यशोदेला यशोदेला. टिपऱ्या घेऊ, गाणे गाऊ, प्रसाद घेऊ, घरी जाऊ घरी जाऊ. तू ग भवानी जाग भवानी, सौवारी या दैत्याला दैत्याबाई माझी फुलाबाई, पयली ग फुलाबाई, देवा देवा चांद चांदेला खंडोबा, खेळी खेळी खंडोबा, खंडोबाच्या दारी बाई वर्षा वर्षा अवसनी, अवसनीचं पाणी जसा गंगेचं पाणी, गंगेच्या पाण्याने केळीला भात. आडावरच्या पाडावर गोपीतून धुतो बाई गोपीतून धुतो, गुलाबाच्या साडीला लाल रंग देतो बाई लाल रंग देतो. आडावरच्या पाडावर धोतीतून धुतो बाई धोतीतून धुतो, गुलाबीच्या धोत्राला गुलाबी रंग देतो बाई गुलाबी रंग देतो. आडावरच्या पाडावर धोतीतून धुतो बाई धोतीतून धुतो, फुलोजीच्या पेटाला सोनेरी रंग देतो बाई सोनेरी रंग देतो. आडावरच्या चंदबाई खेळूया मंगळागौर खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळाईचा खेळ बाई.
आनंदाने नाचू गाऊ मंगळागौर खेळूया. पाणी लाटात पाणी लाटात पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटात पाणी लाटात पाणी लाटा, तुका कोण ग.